कोळसा येथील श्री खंडोबा यात्रा महोत्सव यात्रा कमिटीच्या वतीने गोरेगाव येथील श्री गोरेश्वर महादेव संस्थान व गोरेगाव यात्रा कमिटी यांना सदिच्छा भेट देण्यात आली. या भेटीदरम्यान यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी परस्पर सहकार्य व धार्मिक ऐक्याचा संदेश देण्यात आला. यावेळी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा अध्यक्ष भास्करराव बेंगाळ, मंचकराव बेंगाळ, नशीबभाई शेख, रशीद पठाण, ऋषिकेश शंकर मसूरकर, मल्हारी पावडे, बबनराव बेंगाळ यांची उपस्थिती होती. याप्रसंगी बाजारपेठेतील दुकानदारांना यात्रेची माहिती देणारी पॉम्पलेट वाटप करण्यात आले. तसेच भास्करराव बेंगाळ व कोळसा यात्रा कमिटीच्या वतीने भाविकांनी मोठ्या संख्येने यात्रेला उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले. या उपक्रमामुळे यात्रा महोत्सवाबाबत नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. Pradeep Wagh, Hingoli, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.